नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज खूप दिवसातून झणझणीत आणि चटपटीत अशी रेसिपी बनवली आहे. खूप दिवस झाले होते अशी रेसिपी बनवून, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी बनवून शेअर करावी. तर खास तुमच्यासाठीच बनवलेली ही रेसिपी आहे. तर म्हटलं चला आज शूट पण होईल, रेसिपी पण होईल तुम्हा सर्वांना दाखवायला आणि आपल्याला पण खायला मिळेल. तर काय केलं आहे, मस्त इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, हळद, त्यानंतर ठेचलेलं लसूण, क्रश केलेले ओवा आणि थोडीशी किंचितशी जिरे, थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. आता याचं बॅटर जे आहे ते एकदम थोडंसं पातळच ठेवा, कारण ते आपण पंधरा मिनटं रेस्ट केल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. तर मी इथे बघा या पद्धतीचं बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यात सगळ्यात शेवटी मी लाल तिखट घातले, जे की मी तुम्हाला सांगायला विसरले होते, कारण अगोदर जे आहे ते मी थोडंसं मिठाचं काढून ठेवलं होतं, मसाले घातले नव्हते, कारण त्याला कारण आहे माझं पिल्लू, त्याच्यासाठी पण मी बनवत असते. ज्यावेळेस मी रेसिपी बनवते कोणतीही नवीन, तर त्याला अगोदर मिठाचं करून घेते आणि मग आपली रेसिपी पुढच्या पुढं सुरू करते. तर तसंच मी याला रेस्ट करायला ठेवलं आहे लाल मिरची पावडर टाकून. जास्त काही याला मसाले घालायचे नाहीत, तुम्हाला आवडले तर घाला. तर आज आपण करत आहोत चटपटीत अशी मिरची पकोडे. तर यापूर्वी मी याची रेसिपी जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीने शेअर केली आहे. याचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड पण केलेला आहे. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. तर ही जरा वेगळी आणि हटके स्टाईलने आहे. तर मी इथे बघा एक वीस ते पंचवीस किंवा दहा ते बारा म्हणा, तर मिरच्या घेतल्यात, मोजून काही घेतल्या नाही, अंदाजेच घेतलेले आहेत. आणि त्याला मधून अशी काप दिलेत. अगोदर स्वच्छ धुवून घेतल्यात, निथळून घेतल्यात, पुसून घेतल्यात, स्वच्छ करून घेतल्यात आणि त्यानंतर याला चाकूने मधून काप दिलेत. आणि जे बॅटर आहे तर ते यामध्ये व्यवस्थित जावं म्हणून याला मधून काप दिले. तर तुम्हाला नसेलच आवडत तर तुम्ही काप नाही दिले तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण बॅटरमध्ये बुडून ही मिरची तेलामध्ये तळतो त्यावेळेस ती एकदम आवाज करते, फट अशी फुटते आणि तेल अंगावर उडण्याची भीती असते. त्यामुळे मधून काप दिला तर मिरची ज्यावेळेस तेलात टाकतो ना बॅटरमध्ये बुडून तर ती फुटत नाही. त्यामुळे याला मधून काप द्या आणि जे बॅटर आहे ते पण आतपर्यंत शिरते आणि खायला पण ही मिरची मग चविष्ट लागते. तर मिरची पकोडे करताना ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर मी काय केलं, जे बॅटर आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, कारण ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं आणि मग मिरच्या कापून घेतल्या होत्या. तर ते एका ग्लासमध्ये ओतून घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं, थोडंसं पातळ करून घेतलं बॅटर. आणि याची मी चव बघून पुन्हा एकदा मी मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून हे जे बॅटर आहे एका ग्लासमध्ये ओतून घ्यायचे. ग्लास नसेल तर तुमची एखाद्या खोलगट भांड्यामध्ये, ज्याला जास्त ही मिरची बुडेल इतपत असं खोलगट भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं. छान एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि ही जी मिरची आहे त्याच्या देठ तसेच ठेवायचे बरं का.
ते देठ पकडून मग छान पकोडा आपला तयार होतो, म्हणजे ते बॅटरमध्ये बुडून मस्त तेलात सोडता येतो. तर मी देठाला धरून छान ग्लासमध्ये एकामागोमाग एक अशी ही मिरची बुडून त्याला बॅटर लावून घेतलं आणि कढईमध्ये तेल गरम करून घेतलं मीडियम असं, आणि या तेलामध्ये हे जे बॅटरमध्ये बुडवलेली मिरची आहे ती सोडून दिली आणि मस्त खरपूस अशी तेलामध्ये कमी गॅसवर तळून दिलेली आहे. कारण ही मिरची कच्ची आपण घेतोय, आतपर्यंत तळली गेली पाहिजे, त्यामुळे एकदम कमी गॅसवरच हे मिरची पकोडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी ग्लासमध्ये बुडून मस्त बॅटर त्याला लावून त्याचे देठ पकडून तेलामध्ये सोडत आहे. तर एकदम छान आणि दिसायला पण भारी आणि खायला पण छान, इतकी भारी असे मिरची पकोडे झाले होते. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि ही तोंडी पण लावू शकता, तसे पण खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाण्यासाठी ही मिरची पकोडे खूप छान लागतात. तर मी खाल्ले होते पुरीबरोबर, मिरची आणि पुरी कॉम्बिनेशन एवढं भारी झालं होतं आणि खायला तर अप्रतिम लागलं. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले होते हे मिरची पकोडे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जा, कारण तुम्ही व्हिडिओ बघता आणि तसेच पुढे निघून जाता तर व्हिडिओला लाईक करत नाही. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता मी सगळे मिरची पकोडे इथे तळून घेतलेत, कुरकुरीत असे मिर मिरची पकोडे इथे तयार झालेत. खायला पण घ्या आणि खा. तर त्याच्याबरोबर मी इथं बटाट्याची तिखट आणि मिठाची भजी बनवली होती. आवडल्यास सबस्क्राईब करा.